नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकशाहीचा निवडणुकीचा उत्सव चालू असताना आपण हे पाहतो आहोत की मुंबई हवी पण मराठी माणूस नको, मराठी पाट्या नकोत असे कसे चालेल? कारण मुंबईच्या निवडणुका आता जो शेवटचा टप्पा राहिलेला आहे आणि या टप्प्यामध्ये मुंबईच्या निवडणुका आहेत आणि आपण पाहतो आहोत की देशभरामध्ये लोकशाहीचा उत्सव चालू असतानाच लोकसभेच्या निवडणुकीच्या ऐन रणधुमाळीमध्ये महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये तीन घटना घडलेल्या आहेत आणि त्या अत्यंत जिव्हारी लागणाऱ्या आहेत मराठी माणसाच्या. मराठी माणसांनी अंतर्मुख होऊन विचार करावा अशा त्या आहेत. एक घटना अशी आहे की सुरतमधील एका कंपनीच्या HRची मुंबईतील नोकरीसाठी एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. त्यात म्हटले होते की मराठी माणसासाठी नो welcome, म्हणजे त्यात मराठी माणसानं नोकरीसाठी अर्ज करू नये अशी अट घालण्यात आली. मात्र या टीकेवर सदर याच्यावर जेव्हा टीका झाली तेव्हा ही सदर जाहिरात हटवून माफी मागण्यात आली. पण ही घटना मुळामध्ये किती चिंताजनक आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरी घटना आहे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोकसभा निवडणुकीचे उमेदवार संजय दीना पाटील यांना घाटकोपरमध्ये पत्रक वाटप करण्यास गुजराती बहुल समर्पण सोसायटीत विरोध करण्यात आला आणि भाजपचे उमेदवार मिहीर कोटेचा यांना प्रचाराला परवानगी देण्यात आली असा आरोप shivsena ठाकरे गटाने केला. तिसऱ्या घटनेत विलेपार्ले येथे मराठी महिलांना बिल्डरने खोली नसल्याचे वृत्त प्रसिद्ध झाले. मराठी माणसांना जागा नाकारणे ही घटना तशी आता नवीन राहिली नाही. याआधीही अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. म्हणजे लोकसभेच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी नियुक्त करण्याची प्रक्रिया सुरू असतानाच अशा वादग्रस्त विचित्र घटना घडत असतील तर त्यातून काय निष्कर्ष काढायचा हा आपल्यासमोरचा प्रश्न आहे. मुंबईत असे दुटप्पीपणाचे, खोडसाळपणाचे तसेच डिवचण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत, ते राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीने योग्य नाहीत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण मुंबई हवी पण मराठी माणूस नको हे कसं काय चालेल? म्हणजे मुंबई महाराष्ट्रासह, म्हणजे मुंबईसह महाराष्ट्र असं आपण म्हणत असतो. म्हणजे एकीकडं मुंबई कोणाची अशी आरोळी आसमंतात घुमायची आणि एकच जयघोष व्हायचा, पण आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. महाराष्ट्राच्या राजधानीत मराठी भाषेबरोबरच मराठी शाळा व मराठी माणूस परका व पोरका झालेला आहे. तो एवढंच नाही तर तो हद्दपार होत चाललेला आहे. परप्रांतीयांच्या प्रचंड लोंढ्यामुळे मराठी माणूस झोकाळला जात आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या लोंढ्याचा भार नागरी सुविधांवर आणि इतर गोष्टींवर होऊन भविष्यात मुंबई महानगराची सुंदरता, स्वच्छता आणि सुरक्षितता धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. पारंपरिक मतदार असलेला मराठी माणूसच मुंबई आणि उपनगरातून हद्दपार होत आहे. त्याबरोबरच परप्रांतीयांचा टक्का वाढत आहे. या संदर्भात सर्वच राजकीय पक्षांनी मराठी माणसाकडे काही प्रमाणात दुर्लक्ष केलेलं आहे, हे नाकारून चालणार नाही. त्यातच मराठी माणूस मुंबई सोडून इतरत्र स्थलांतरित होतो आहे आणि हे भयावह आहे. इतरत्र तो जर स्थलांतरित झाला आणि राजकारण करणाऱ्यांनी त्यांना रोखण्यासाठी काही ठोस भूमिका घेतलेली नाही. आता पूर्ण जाणीव झाली आहे या सगळ्या गोष्टींची. वेळ आली की कधीतरी मराठी माणसाला गोंजारून फक्त बोटचेपी भूमिकाच घेत असल्याचं दिसून येते. तर परप्रांतीयांकडे वोट बँक म्हणून पाहिलं जात असते, म्हणून अजून किती लोकांना सामावून घेणार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की मुंबईमध्ये मराठी माणसाचं स्थान काय आहे. मराठी आणि मुंबईबद्दल नुसती बेगडी प्रेम बाळगून चालणार नाही आणि लोकसंख्येचे वाढते अतिक्रमण दुर्लक्षित करूनही चालणार नाही. तसेच मराठी भाषा आणि समूह शाळांच्या नावाखाली बंद करण्यात येणाऱ्या शाळा तसेच दत्तक तत्वावर देत असणाऱ्या शाळांकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही. महाराष्ट्रात वाढणाऱ्या लोंढ्यांवर शासनाने वेळीच निर्बंध घातले नाहीत तर भविष्यात महाराष्ट्राच्या राजकारणाची सारी सूत्र परप्रांतीयांच्या हाती जाऊन भूमिपुत्रांना सर्वच बाबतीत मुश्किल होऊन बसेल, असं एकंदरीत चित्र मुंबईमध्ये आज आपल्याला दिसते आहे. संविधानाने भारतीय नागरिकांना देशात कुठेही राहण्याचा अधिकार दिलेला असला तरी ISI अधिकारी, IPS अधिकारी, IAS अधिकारी, पंतप्रधान ज्या राज्यातून येतात तेथील जनतेवर इतर राज्यात रोजीरोटीसाठी जाण्याची वेळच का येते? हा त्या राज्याचा आणि कार्यसम्राट लोकप्रतिनिधींचा नाकर्तेपणा नाही का? हाही प्रश्न आपण पंतप्रधानांना विचारला पाहिजे. मुंबईमध्ये काही भागातील गृहनिर्माण सोसायट्यामध्ये मांसाहार करणाऱ्या लोकांना घरे विकण्यास तसेच भाडेतत्वावर देण्यास घेण्यास आलेल्या अघोषित बंदीला राजकीय नेते, राजकीय पक्ष आणि स्थानिक भूमिपुत्रांनी वेळीच विरोध केला असता तर महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबई उपनगरात महाराष्ट्रीयन लोकांना आम्ही जागा देत नाही असे मुजोर वक्तव्य करण्याचं धाडस मुलुंडमध्ये शिवसदन सोसायटीच्या सचिवाने आणि त्याच्या मुलाने केले नसते.
याबाबत संबंधितांनी मुलुंड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर गुन्हा दाखल होऊन या पिता पुत्रांना अटक करण्यात आली. नंतर त्यांची जामिनावर मुक्तता करण्यात आली. हे अत्यंत भयावह प्रकार आहेत, पण गेल्या काही वर्षात असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. ते देशाच्या एकात्मतेच्या दृष्टीने दुर्लक्षित करून चालणार नाहीत. मांसाहार करणाऱ्या लोकांना जशी घरे नाकारण्यात येतात तशी जात धर्म पाहूनही घरे विकण्यास तसेच भाडे तत्वावर देण्यास बंदी घातली जाते. यावर कडक कारवाई झालीच पाहिजे. राज्यातील सर्व दुकाने व आस्थापनाचे नामफलक मराठी भाषेमध्ये असावेत असा निर्णय 12 जानेवारी 2022 रोजी तत्कालीन मंत्रिमंडळाने घेतला होता. अन्य भाषांच्या नामफलकाच्या अक्षराचा आकार हा मराठी आकारापेक्षा मोठा असता कामा नये असंही त्यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं होतं. मात्र महाराष्ट्र सरकारने स्थानिक भाषेला प्रथम प्राधान्य देण्याचा निर्णय घेतला. त्याच्या विरोधात व्यापारी संघटना मुंबई उच्च न्यायालयात गेल्या. तेथे निराशापदरी पडताच त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. म्हणजे ज्या राज्यात आपण व्यवसाय करतो, ज्या राज्यात आपण स्थायिक आहोत, त्याच राज्याच्या मंत्रिमंडळाने स्थानिक भाषेला प्रथम प्राधान्य देण्याचा निर्णय घेतला तर त्या विरोधामध्ये न्यायालयात जाण्याचे धाडस हे दाखवत आहेत. ह्या संघटना कसे करू शकतात? म्हणजे आपले ग्राहक हे स्थानिक रहिवासी असणार आहेत, त्यांचे साधे गांभीर्यही व्यापारी संघटनांमध्ये दिसून येत नाही. एवढा हा मुजोरपणा वाढला असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. पण सर्वोच्च न्यायालयाने सरकारची स्थानिक भाषेला प्रथम प्राधान्य देण्याचा निर्णय घेतला असेल तर तुम्हाला मान्य करायला काय हरकत आहे, असा व्यापारी संघटनेला सवाल करून कोर्ट कचेरीत पैसा खर्च करण्यापेक्षा मराठी पाठ्यांसाठी पैसे खर्च करा असा बहुमोल सल्लाही दिलेला होता. इतकेच नव्हे तर येत्या 2 महिन्यात सर्व दुकान आणि आस्थापनांवर मराठी पाट्या दिसण्यास सुरुवात होईल अशी अपेक्षाही व्यक्त केली होती. तसे पाहिले तर गेल्या अनेक वर्षापासून मुंबई महाराष्ट्रात परप्रांतीयांचे मोठ्या संख्येने वास्तव्य आहे. त्यामुळे त्यांनी महाराष्ट्राच्या भूमीत समंजसपणाने, सौजन्याने सामावून जाणे गरजेचे आहे. काही मंडळींनी समंजसपणे, सौजन्याने वागण्याचा संस्कार त्यांच्यावर झालेला दिसतो, तर काही मुजोरपणा करताना दिसून येतात. रिक्षा, टॅक्सी, फेरीवाले, ट्रेन प्रवासात तसेच इतर काही ठिकाणी त्यांची फार मोठी अरेरावी दिसून येते. मुंबईचा मराठी भाषेचा, मराठी संस्कृतीचा, भूमिपुत्रांचा त्यांनी आदर केला पाहिजे, भूमिपुत्रांशी जुळवून घेतले पाहिजे. पण काही जण दादागिरी करतात. काही ठिकाणी मुजोर फेरीवाल्यांकडून सर्वसामान्य नागरिकांना मारहाण झालेली आहे. उघड्यावर लघुशंका करण्यास विरोध केल्याने कांदिवलीमध्ये एका भाजी विक्रेत्याने पोलिसांवर हल्ला केला होता. मुंबई मोबाईल साहित्य विक्रेत्यांनी एका ग्राहकाला बेदम मारहाण केली. डोंबिवलीमध्ये एका रिक्षा चालकाने जाणीवपूर्वक रस्ता मोकळा करून दिला नाही.
काही ठिकाणी तर अतिप्रसंगही घडलेले आहेत. मग असा मुजोरपणाला, अशा घटनांना काय म्हणायचे? परप्रांतीयांच्या प्रचंड लोंढ्यामुळे, अतिक्रमणामुळे तर भूमिपुत्रांना बेरोजगार होण्याची वेळ आलेली आहे. परप्रांतीयांची लोंढे मुंबईपुरतेच मर्यादित राहिलेले नाहीत, तर ते महाराष्ट्रात सर्वदूर पसरलेली आहेत. वास्तविक केंद्र सरकार आणि त्या त्या राज्याच्या सरकारांनी आपल्या राज्याचा पायाभूत सर्वांगीण विकास घडवून रोजगाराच्या उत्पन्नाच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, तरच येथील स्थानिकांना रोजगारासाठी, उपजीविकेसाठी दुसऱ्या राज्यात स्थलांतर करण्याची तसेच वादंग निर्माण होण्याच्या घटना घडणार नाहीत. आणि म्हणून त्या त्या राज्यातल्या लोकप्रतिनिधींनी त्या त्या ठिकाणी स्थानिक ठिकाणी रोजगार निर्मितीवर लक्ष केंद्रित करावं आणि निवडणुका ह्या रोजगार म्हणजे अलीकडं लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे आणि रोजगारावर तुम्ही काही करत नसाल आणि तिथला लोंढा या प्रांतामध्ये येत असेल आणि तिथल्या स्थानिकांवर मुंबई हवी पण मराठी माणूस नको असं जर चित्र होत असेल तर या सगळ्याचा एकंदरीत परिणाम राष्ट्रीय एकात्मतेवर होतो आणि म्हणून आपण हा प्रश्न गांभीर्याने लक्षात घेतला पाहिजे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. आपल्याला काय वाटतंय ते कॉमेंट करून कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.